हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये नवीन अशा छान अशा व्हिडिओमध्ये. तर आज बनवत आहे साबुदाणा बटाटा चकली आणि साबुदाण्याचे पळी पापड. तर अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे आणि तो मीडियम गॅसवरती भाजून घेतला. त्यानंतर त्याची मिक्सरमध्ये पावडर करून घेतली. तर आणि साईडला मी साबुदाण्याचे पळी पापड करण्यासाठी साबुदाणे शिजत ठेवलेत. तर रात्रभर भिजत ठेवले होते अर्धा किलो साबुदाणा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता सकाळी पाणी घेतलं पातेल्यात, जेवढा साबुदाणा आहे त्याच्यात तिप्पट पाणी घेतलं आणि ते शिजत टाकलं आहे. त्याच्यामध्ये एक बटाटा आणि 2 चम्मच जिरे, तर बटाटा सोलून किसून घेतला, तो टाकला आहे. ते आपल्याला एक अर्धा तास लागतो शिजायला. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटा. तर मी कुकरला 4 शिट्ट्या करून घेतल्या, बटाटा उकडून घेतला. त्यानंतर ही पुरणाची चाळण आहे, तर त्या चाळणीमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे गाठी होत नाहीत आणि चकली छान पडते, अडकत नाही सोऱ्यामध्ये. तर पाहू शकता बटाटा झाला आहे याचा माझा. तर 1 किलो बटाटे तर सोलून आपल्याला हे वाटून घ्यायचे. तर पाहू शकता झालेलं आहे. आणि हे मिक्सरला वाटलेले साबुदाणा. तर हे आपल्याला जाड रवा असतो त्याप्रमाणे बारीक करून घ्यायचे मिक्सरला. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि 2 चम्मच मिरचीची पेस्ट. तर मिरची जास्त बारीक नाही केली, ओबडधोबड वाटून घेतलेली आहे, तर ती घातली. आणि हे आता आपल्याला मळून घ्यायचं आहे घट्ट असं. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा. तर 1 किलो बटाट्याला अर्धा किलो साबुदाणा बरोबर होतं आणि पीठही छान मळलं जातं. तर पाहू शकता पीठ आता मळून झालेलं आहे. तर आता पिठाचा गोळा तयार आहे. तर आपल्याला याच्या आता मोठ्या मोठ्या लाट्या करायच्या आहेत, जसं ओंडा करतो तसं. आणि त्यानंतर पाणी ठेवलं पातेल्यात मी, त्याच्यावरती चाळणी. तर हे आपल्याला वाफवून घ्यायचं एक 15-20 मिनटं. तर पाहू शकता आपली बोटं त्याच्यामध्ये अशी गेले पाहिजेत. तर हे 15-20 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर चार गोळे झाले होते. तर जो साबुदाणा कच्चा आहे तो छान वाफला जातो आणि आपली जी चकली आहे ती छान खुसखुशीत होती. तर पाहू शकता. तर खाली जागा नाही आहे घालायला, त्यामुळं मी टेरेसवर घेऊन आले आता. आणि आता चकल्या पाडते. तर साईडला पाहू शकता तुम्ही पळी पापड घातले. तर पळी पापडांमध्ये त्याचे 2 भाग केले आणि एकामध्ये मिरची टाकली आहे, हिरवी मिरची. तर उपवासाची आहेत त्यामुळे हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. आणि त्यानंतर आता चकलीचा सोऱ्या घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता पीठ भरलं आहे आणि आता चकल्या पाडून घेते.
तर पाहू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या करू शकता. तर मी लहानच ठेवल्या किंवा तळल्यावरती त्या खूप मोठ्या होतात तळून, तिप्पट फुलते ही चकली साबुदाण्याची. तर अशा मी सगळ्या चकल्या पाडून घेतल्या. तर आता ह्या उन्हात आपल्याला 2 दिवस छान कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. तर तळल्यानंतर दाखवेनच तुम्हाला उद्या मी. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.